राजकारणात टिकून राहायचं असेल तर तडजोड करावी लागते. तडजोड म्हटले की तत्व गुंडाळावी लागतात. पण सावंतवाडीचे माजी नगराध्यक्ष आणि शिवसेना जिल्हा प्रमुख सच्चिदानंद उर्फ संजू परब यांनी गेली काही वर्षे राजकारणात राहूनही तत्वांशी तडजोड केली नाही. मधल्या काळात बरेच सोबती बाजूला झाले तरी त्यांनी आपला मार्ग सोडला नाही. मात्र आज पुन्हा त्यांच्या भोवती कार्यकर्त्यांचे मोहोळ आहे. संजू परब ग्रामीण भागातून राजकारणात आले. बांधकाम व्यावसायिक म्हणून त्यांनी जम बसवला. शिवसेना ते शिवसेना असा त्यांचा प्रवास झाला. वडिलांचा सामाजिक कार्याचा वारसा होताच, त्यामुळे सामाजिक कार्याचं बीज लहानपणीच रुजलं होतं. मडुरा गावची पार्श्वभूमी असली तरी वडिलांच्या सावंतवाडीतील वास्तव्यामुळे कॉलेज शिक्षण पंचम खेमराज महाविद्यालयात झालं. पुढे शिवसेनेतून राजकारणाचा श्री गणेशा केला. तेव्हाची ती अखंड शिवसेना होती. नंतर नारायण राणे यांच्यासोबत सुरुवातीला काम सुरू झालं. राणे यांनी शिवसेना सोडली, त्यांच्यासोबत आधी काँग्रेस आणि नंतर स्वाभिमानी पक्ष आणि नंतर भाजप असा संजू परब यांचा प्रवास झाला. आणि अलीकडेच संजू परब शिंदे शिवसेनेत दाखल झाले आणि त्यांना मानाचे जिल्हा प्रमुख पद देण्यात आलं. संजू परब यांच्या राजकीय प्रवासात सर्वोच्च बिंदू म्हणजे ते थेट नगराध्यक्ष म्हणून निवडून आले तो क्षण. भाजपचे पहिले नगराध्यक्ष म्हणून निवडून येण्याचा मान त्यांना मिळाला. या काळात त्यांनी आपल्या कारभाराचा ठसा उमटवला. संजू परब यांचे नारायण राणे कुटुंबाशी नेहमीच सख्य राहिलं. आमदार आणि विद्यमान पालकमंत्री नितेश राणे, आमदार निलेश राणे यांचे खास म्हणूनही संजू परब यांची ओळख आहे. निलेश राणे खासदार असताना त्यांचे उजवे हात म्हणून संजू परब यांची ओळख होती. सावलीसारखे ते त्यांच्या सोबत राहिले. विशेष म्हणजे आज निलेश राणे ज्या पक्षाचे आमदार आहेत त्या पक्षाचे संजू परब जिल्हा प्रमुख आहेत.
राजकारणात वेळीच काही निर्णय घ्यावे लागतात. तसे निर्णय घेण्याची वेळ संजू परब यांच्यावरही आली. राज्यात शिवसेनेत फूट पडली, सत्ता बदल झाला, शिवसेनेत दोन गट पडले. अशावेळी सावंतवाडीचे आमदार दीपक केसरकर यांनी एकनाथ शिंदे यांच्यासोबत जाण्याचा निर्णय घेतला. अशावेळी संजू परब यांना शिंदे शिवसेनेकडून ऑफर आली. काळाची पावले ओळखून संजू परब यांनी शिवसेनेत प्रवेश केला. एक वर्तुळ पूर्ण झालं. विधानसभा निवडणूक काळात त्यांचे बरेच सहकारी दूर गेले, मात्र या काळात ते स्थितप्रज्ञ राहिले. आज पुन्हा त्यांच्या भोवती कार्यकर्त्यांचे मोहोळ आहे. सत्ता असो वा नसो, संजू परब यांचा दरबार नेहमीच भरलेला असतो. कोणतीही समस्या असो, ती सोडवण्याची किल्ली त्यांच्यापाशी आहे. आज ते सत्तेत असलेल्या पक्षाचे जिल्हा प्रमुख आहेत. त्यामुळे पक्ष वाढवण्याची जबाबदारी त्यांच्या खांद्यावर आली आहे आणि आज गावोगावी त्यांचे दौरे सुरू आहेत. आमदार दीपक केसरकर यांचे वारसदार म्हणूनही त्यांच्याकडे पाहिलं जात आहे. राजकारणात काम करताना प्रतिपक्षाला झटका देण्याची कुवत लागते. अलीकडेच याचा प्रत्यय संजू परब यांनी दिला. आपल्याला आव्हान देणाऱ्या पक्षाच्या ग्रामपंचायतीचे सदस्यच त्यांनी आपल्यासोबत असल्याचे दाखवून दिले. त्यामुळे हम किसी से कम नहीं याचा प्रत्यय त्यांनी दिला. अशा या फायर ब्रँड नेत्याला तरुण भारत संवादकडूनही वाढदिवसानिमित्त मनपूर्वक शुभेच्छा. अनुजा कुडतरकर, Tarun Bharat news, Sindhudurg.